shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू धर्मात मार्गशीर्ष हा महिना अत्यंत पवित्र मानला जातो. याशिवाय मार्गशीर्ष महिन्यात येणारी पौर्णिमा ही खूप विशेष असते, कारण या मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी दत्तजयंती साजरी केली जाते. तसेच या पौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा जयंती सुद्धा साजरी केली जाते आणि त्यामुळे या पौर्णिमेला अनन्यसाधारण असे महत्त्व दिले जाते. या दिवशी दत्तांची पूजा, सेवा, उपासना केली जाते. सोबतच लक्ष्मी नारायणाची पूजा सुद्धा या दिवशी केली जाते. या मार्गशीर्ष पौर्णिमेचा प्रारंभ चौदा डिसेंबरला सायंकाळी चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी होणार आहेत आणि या पौर्णिमेची समाप्ती पंधरा डिसेंबरला दुपारी दोन वाजून एकतीस मिनिटांनी होणार आहेत. उदय तिथीनुसार आपल्याला ही दत्तजयंती पंधरा डिसेंबरला साजरी करायची आहे. काही ठिकाणी ही दत्तजयंती चौदा डिसेंबरला साजरी करावी असे सांगितले आहे, परंतु दिंडोरी प्रणितनुसार ही मार्गशीर्ष पौर्णिमा म्हणजेच दत्तजयंती ही पंधरा डिसेंबरला साजरी करावी असे सांगितले आहे. आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये उदय तिथीनुसार सर्व तिथी ज्या आहेत तर त्या साजऱ्या केल्या जातात आणि म्हणून आपल्याला देखील पंधरा डिसेंबरला म्हणजे उद्या रविवारच्या दिवशी ही दत्तजयंती साजरी करायची आहे. या मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू हे पृथ्वीवरती भ्रमण करत असतात. तसेच माता लक्ष्मी आपल्या घरात सूक्ष्म स्वरूपात वास करत असते. त्याचबरोबर या दिवशी दत्ततत्व हे पृथ्वीवरती एक हजार पटीने जागृत असते आणि यामुळे या दिवशी अनेक उपाय, सेवा, उपासना केल्या जातात. तसेच या मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी पवित्र नदीवरती जाऊन स्नान करून दान केल्याने आपल्याला अनेक पुण्याची प्राप्ती होते. दत्तगुरूंचा आपल्याला भरभरून आशीर्वाद प्राप्त होतो. माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते. परंतु आता सर्वांनाच पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य होत नाही आणि म्हणून तुम्हाला घरच्या घरीच अंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने कोणताही शत्रू हा फक्त दोन दिवसात संपेल, तुमच्यासमोर लोटांगण घालेल. पैशांच्या सर्व आर्थिक अडचणी दूर होऊन लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होईल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला अंघोळीच्या पाण्यात टाकायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आता पहा, जर तुमच्या घराजवळ एखादी पवित्र नदी असेल पवित्र गंगा असेल तर तिथेच जाऊन तुम्हाला स्नान करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. आणि जर तुमच्या घराजवळ पवित्र नदी गंगा नसेल तर तुम्हाला उद्या अंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या ज्या दोन वस्तू आहेत तर ह्या टाकायच्या आहेत. बऱ्याचदा काय होतं, कष्ट करूनही इच्छा पूर्ण होतेच असं नाही. जीवनात भरपूर यश, संपत्ती आणि पैसा मिळावा अशी अनेकांची इच्छा असते आणि ही इच्छा पूर्ण व्हावी यासाठी प्रत्येकजण कठोर परिश्रम करत असतो आणि बऱ्याचदा कष्ट करूनही इच्छा पूर्ण होत नाही. अशा वेळी जर आपण काही उपाय जर केले तर नक्कीच आपल्या प्रयत्नांना यश हे मिळत असते. तसेच तुम्हाला एखाद्या शत्रूचा वारंवार त्रास होत असेल, तुमचा विरोधक असेल आणि त्या शत्रूमुळे तुमच्या महत्त्वाच्या कामामध्ये अडचणी येत असेल, तुमचं कोणतंही महत्त्वाचं काम हे पूर्ण होत नसेल, प्रत्येक कामामध्ये तुम्हाला अपयश येत असेल, कोणत्याही गोष्टी या तुमच्या मनासारख्या घडत नसेल, तुम्हाला मनशांती लागत नसेल, सतत तुमची अगदी छोट्या छोट्या गोष्टीवरनं चिडचिड होत असेल, तुमच्याकडे पैसा टिकत नसेल, सतत तुम्हाला पैशांच्या अडचणी येत असेल, तर तुम्ही उद्याच्या दिवशी ही एक वस्तू अंघोळीच्या पाण्यात टाकली तर तुमच्या जीवनातील सर्व अडचणी दूर होतील. बऱ्याच वेळा आपल्या आयुष्यामध्ये अडचणी ज्या आहेत तर त्या आपल्याला जर काही दोष लागलेले असेल, काही नकारात्मकता आपल्यामध्ये असेल तर यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या येत असतात. आणि म्हणून विशेष तिथीवरती स्नानाला अनन्यसाधारण महत्त्व जे आहे तर ते दिले जाते. तर उद्या सर्वप्रथम तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती तुम्ही उठले तरीसुद्धा चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती हे स्नान करायला खूप महत्त्व असते. ब्रह्ममुहूर्तावरती देवी देवता सुद्धा स्नान करत असतात आणि या वेळेमध्ये सकारात्मक लहरी ज्या असतात तर त्या जास्त असतात आणि यामुळे या वेळेत तुम्हाला स्नान करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. आणि जर तुम्हाला नाही शक्य झालं ब्रह्ममुहूर्तावरती उठून स्नान करणं तर जेव्हा तुम्ही अंघोळ करशाल, जेव्हा तुम्ही स्नान करशाल तेव्हा तुम्हाला या वस्तू अंघोळीच्या पाण्यात टाकायच्या आहेत. सर्वप्रथम उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे आणि अंघोळीचं पाणी तुम्हाला काढायचं आहे. यानंतरनं या अंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली वस्तू टाकायची आहे ते म्हणजे गाईचं कच्चं दूध. गाईचं दूध हे अमृता समान मानले जाते. या दिवशी जर आपण गाईचं दूध हे अंघोळीच्या पाण्यात जर टाकले तर आपल्याला मानसिक शांती मिळत असते. तसेच आपल्याकडे आपल्या घरात पैसा हा कायम टिकून राहतो. तसेच सर्व आजार देखील दूर होतात. आणि म्हणून थोडंसं गाईचं कच्चं दूध हे आपल्याला अंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे हळद.
दत्त जयंतीच्या दिवशी म्हणजेच मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी हळदीला खूप महत्त्व दिले जाते. हळद घालून जर आपण आंघोळ केली तर कुंडलीतला गुरुग्रह हा प्रबळ होतो. यामुळे धनवृद्धी जी आहे तर ती होत असते आणि प्रत्येक कामात यश मिळत असते. म्हणून अगदी चिमूटभर हळद जी आहे तर ती तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये घालायची आहे. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे पांढरे तीळ. तर या मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी जर तुम्ही पांढरे तीळ हे आंघोळीच्या पाण्यात टाकले तर आपल्यावर लक्ष्मीची कृपा ही सदैव राहते आणि म्हणून चिमूटभर पांढरे तीळ तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात टाकायचे आहेत. तसेच तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर थोडंसं गंगाजल देखील तुम्ही या पाण्यामध्ये टाकू शकता. तर ह्या ज्या वस्तू आहेत तर ह्या वस्तू तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान करायचं आहे. आता हे स्नान आपल्याला डोक्यावरून करायचं आहे आणि स्नान करत असताना आपल्याला सकारात्मक विचार जे आहेत तर ते मनामध्ये ठेवायचे आहेत. म्हणजेच काय, जेव्हा तुम्ही हे स्नान करणार आहे तेव्हा तुम्हाला एखाद्या मंत्राचा जप करायचा आहे किंवा पवित्र नद्यांचं नामस्मरण करून तुम्हाला गंगा, यमुना अशा ज्या पवित्र नद्या आहेत तर त्यांचं नाव घेऊन तुम्हाला हे जे आहे तर स्नान करायचं आहे. म्हणजे आपल्याला पवित्र नद्यांवरती स्नान केल्याचे पुण्य प्राप्त होते, तसेच आपल्यामध्ये असणारी नकारात्मकता, वाईट शक्ती, दोष जे आहे तर ते दूर होतात आणि आपल्याला पुण्याची प्राप्ती होते. स्नान करून झाले की स्वच्छ कपडे परिधान करायचे. यानंतर ना आपल्या देवघरातील देवांची पूजा ही तुम्हाला करून घ्यायची आहे. दत्तगुरूंची मूर्ती असेल तर मूर्तीवर अभिषेक करा, फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्या. नसेल तुमच्याकडे दत्तगुरूंचा फोटो किंवा मूर्ती तर स्वामींचा फोटो आणि मूर्ती ही आपल्या देवघरामध्ये अवश्य असतेच. आणि स्वामी देखील दत्तांचाच एक अवतार आहे, तर त्यांची आपल्याला पूजा करायची आहे. पिवळी फुले तुम्हाला अर्पण करायचे आहेत, पिवळे कलरचे नैवेद्य जसे की पिवळी केळी जी असतात तर ती तुम्ही अर्पण करू शकता. तर अशी मनोभावे आपल्याला पूजा जी आहे तर ती करायची आहे. तसेच दिवसभरामध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप तुम्ही अवश्य करा आणि शक्य असेल तुम्हाला या दिवशी व्रत देखील करायचं आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.